मग आत्मा चैतन्य स्वरूप मानलं, मनुष्य जीवनाची उत्क्रांती मांडली, भक्तीचा मार्ग चोखाळला, शक्तीचा मार्ग मिळाला, तर मग देवाचं अस्तित्व मान्य केलं आणि मग संबळ, तुणतुणा, वारकरी, वारी, एकतारी, प्रबोधन, लेखन, नृत्य, नाट्य, ग्रामदेवता, जत्रा, कुलदेवता, कुलस्वामिनी, त्याच्यावरची बडबड गीतं, लोकगीतं, लोकवाद्य, ही सगळी आपण त्याचा भाग मानतो. आणि त्याचे आविष्कार, पालखी, दिंड्या, विचार, विचारधारा या सगळ्या स्वरूपामध्ये अगदी जय भवानी जय शिवाजी पर्यंत त्याचा प्रवास आणि पुढे आधुनिक भारतामध्ये ज्यांनी संविधान निर्माण केलं त्या परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार मांडताना जलसा सुद्धा या सांस्कृतिक धोरणाचे भाग होतात. आणि मग आपल्याला लक्षात येतं की आदिवासी असतील, विचारवंत असतील, लोककलावंत असतील, मनोरंजनकार असतील, या सगळ्यातनाही महाराष्ट्रात तीनशे पेक्षा जास्त प्रयोगात्मक लोककला त्याचा भाग बनते. आणि मग याच्यामध्ये महाराष्ट्राच्या सांस्कृतिक धोरणाला आपण त्याचा भाग म्हणून कामाला लागतो. या धोरणात एकूण एकशे बहात्तर तरतुदी आहेत आणि त्या आधारावर दोन हजार दहा ला पहिलं धोरण बनलं आणि आता दोन हजार चोवीस ला आताच महाराष्ट्राचं सांस्कृतिक धोरण आपण बनवलं. मग पुढचा टप्पा जो तो आहे की या नवीन महाराष्ट्राच्या सांस्कृतिक धोरणाचं सूत्र काय? तर आताच्या मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वात माझ्या सहित मंत्रिमंडळात त्या अंतर्गत केलेली सांस्कृतिक धोरण बनवणारी समिती आणि त्याच्या अंमलबजावणीची समिती सुद्धा, या सगळ्यांनी बनवून जे सूत्र स्वीकारलं ते म्हणजे संवाद, सहभाग, संवर्धन, संपर्क, सन्मान आणि सहज आनंद. संवाद हा लोकशाही प्रक्रियेतला भाग, सहभाग सगळ्यांना मिळून बनवलेलं धोरण, याचंच घ्यावं, याचं इतकंच घ्यावं असं नाही. जे समाज मनाला पटतंय ते जाणवतं नाडीच्या ठोकेसारखं, त्यासाठी ब्लड प्रेशरचं मशीन लावावं लागत नाही. ते सर्व काही संवर्धन तोच शक्ती मार्गापासून देवऋषीतुल्य मार्गापर्यंत असलेल्या सर्व गोष्टींचा संपर्क का आवश्यक? कारण हे स्टॅटिक नाहीये, ते वाहणार आहे.
त्यामुळे उद्याही एक जे नाविन्याने येईल ते सुद्धा या धोरणाचा भाग बनेल. म्हणून संपर्क सूत्र, सन्मान सूत्र, कारण जे जे गुणग्राहकतेचं आहे ते अरबी फारशीतनं आलं तरी मराठी भाषेचा आक्रमक पुरस्कर्ता मी असलो तरी मराठी भाषाला वेगवेगळ्या ज्या गोष्टी फारसी उर्दूने दिल्या असतील तर त्याही सांस्कृतिक धोरण म्हणून नाही, पण सहजतेने जे लोकांना समजतं त्यासाठी. आणि सहज आनंद ही मानवाची मनस्थिती आहे. या सूत्रावर बनलेलं हे सांस्कृतिक धोरण आहे.